मेपासून धड उन्हा उन्हाळाही नाही आणि हिवाळाही नाही असं झालेलं आहे. मेपासून नुसता पाऊस म्हणजे पाऊसच चालू आहे. अजिबात पाऊस कसलाच उघडत नाही. आठ दिवसच जास्तीत जास्त उघडतो किंवा चार दिवस उघडतो आणि असा लगेच आभाळ येतो भरून आणि धो धो पाऊस चालू आहे. काय करावं काय समजतच नाही. किती पाहू शकता म्हणजे सर्व दिसायला निसर्गामध्ये छान दिसतं, पण किती दिवस सहन करणार असं झालेलं आहे. पण काय करणार आता, निसर्गाच्या पुढे कोण जाऊ शकतं. उन्हाळाही काही आपल्याला जाणवला नाही आणि हिवाळा तर आता चालू आहे तरीसुद्धा काहीच जाणवत नाही. नुसता पाऊस पाहू शकता, आभाळ तर किती भरलेले आहेत, असं वाटतं की किती पाऊस पडेल आणि पाऊस पडेल पण. चला तर मग आता मी आज तुमच्यासोबत मस्तपैकी खव्याच्या जामूनची रेसिपी शेअर करणार आहे. आणि ह्या ओरिजिनल म्हणजे प्युअर खवा आहे, जो की आमच्या इकडे खूप फेमस आहे आणि इझिली भेटू भेट मिळतो पण. आणि इथं छान त्या खवा आता फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं थोडासा हे झालेला होता घट्ट, आता त्याला मऊ करून घेऊ आणि त्याच्यामध्ये मावेल तेवढा आपल्याला मैदा टाकायचा आहे. आणि एक किलोच्या ह्याला मी पाव किलोच्या पाव किलोपेक्षा पण कमी मैदा टाकलेला आहे आणि असं स्मूथ त्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे खवा थोडासा सुटा सुटा करून घेतलेला आहे आणि इकडं मैदा आहे, तो मैदा आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊ. मावेल तेवढाच टाका, जास्त टाकलं तरी म्हणजे त्या खव्याची चव पूर्ण जाते. आणि आपल्याला खावं मस्त असं खव्याचे जामून केले की छान होतात आणि काहीतरी म्हणजे ओरिजिनल छान खाल्ल्यासारखं पण वाटतं. इथं आता मी मावेल तेवढाच मैदा टाकणार आहे, जास्त नाही टाकणार. आणि जितकं लागेल तितकं मैदा टाकून छान त्याला म्हणजे मऊ असं जसं आपण गव्हाचं पीठ छान मळतो तसं मळून घ्यायचं आणि थोडंसं हाताला तूप लावून त्याचं मस्त. आणि हे माहेरी रेसिपी मी बनवत आहे. भावाने खूप आवडीने आणि प्रेमाने हा खवा आणलेला आहे आणि याचे जामून बनवायचे आहेत आम्हाला. छोटी ब छोटं बाळही घरी आहे, बहिणीचं सव्वा महिन्याचीच म्हणजे ती बाळातीन आहे आणि तरीसुद्धा म्हणजे म्हटलं चला की आपण सर्वजण मिळून करूया. त्या छोट्या बेबीकडे पण लक्ष देत देत हे सर्व करावं लागतं. आणि ते मीडियम साईजचे मी गोळे बनवत आहे. हा मोठा झाला आहे तरी छोटासा अजून परत बनवून घेईन. आणि मी फक्त चेक करत होते की व्यवस्थित होत आहेत की नाही, तर परफेक्ट पीठ आपलं झालेलं आहे. इकडं पाकही बनवायला ठेवलेला आहे. एक तारीच पाक बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी एक किलो आपलं खवा असल्यामुळे आपल्याला जवळजवळ दीड किलो साखर लागेल आणि दीड किलो साखर म्हटल्यानंतर एक लिटर तर पाणी आपल्याला त्याच्यामध्ये टाकावंच लागेल, कारण हा जामूनचा पाक आहे, याच्यासाठी आपण जास्त चिकट किंवा हे बनवत नाही. पाक एकदम म्हणजे हे झाले झालं पाहिजे. आणि इकडे सर्व माझे जामून पण बनवून तयार होते.
आणि चला तर मग आता याला छान असं फ्राय करून घेऊ. आणि एक किलोमध्ये जवळजवळ शंभर जामून इथं तयार झालेले होते एक किलो खव्यामध्ये. आणि असं छान मस्त गोल गोल बनवून घ्यायचं, त्याला चिरा जास्त पडू द्यायचे नाहीत, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतील आणि पाकही छान शिरेल. असे मस्त मीडियम साईजचे बनवून घेतलेले आहे. आणि तर लो फ्लेमवर तळून घ्यायचं, म्हणजे छान फुगतातही ते आणि कलरही मस्त येतो असा गोल्डन ब्राऊन कलरच आपल्याला त्याचा म्हणजे काढायचा आहे. जास्त पुढे गेल्यानंतरही ते व्यवस्थित दिसत नाहीत. आणि गरम गरमच जामून आपल्याला पाक कोमट असला तरी चालेल, कोमट पाकामध्ये आपल्याला ते टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे छान पा पाक लगेच त्याच्यामध्ये शिरतो जामूनमध्ये आणि रसरशीत असे आपले जामून तयार होतात. आणि पाहू पाहू शकता कलरही किती छान आलेला आहे, एकदम मस्त छान कलर आलेला आहे. आणि मस्त म्हणजे आतूनही छान मस्त हे झालेलं आहे, फ्राय झालेले आहे. तर इकडे पाकात टाकल्यानंतर कसे टम्म फुगलेत बघा. आमचे जामून वगैरे बनवून झालेले होते आणि मामासोबत मुलं रात्री हे सर्व बनवा रात्रही झाली होती, जेवण वगैरे आवरलं, त्याच्यानंतर मुलं गेले होते मामासोबत स्काय शॉट उडवण्यासाठी. त्यांचं खूप म्हणजे हे होतं किती दिवस आग्रह, आणि फटाके तर दररोजचं चालूच आहेत त्यांचे उडवायचे. आणि पाहू शकता आता काय शॉट कसं उडत आहे. आम्ही खाली होतो म्हणून सांगितलं होतं की व्हिडिओ बनव, आम्हालाही पाहायचं आहे. आणि आता हे असं चला. ही एक नव्हे तर दोन तीन स्काय शॉट उडून आले मुलं. मस्त त्यांची दिवाळी मस्त चाललेली आहे. तुमची कशी चालली आहे ते नक्की सांगा. भेट.